कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या.
आष्टी तालुक्यात सुरू असलेली जलजीवन मिशन योजनेची कामं तात्काळ पूर्ण करण्यात यावीत यासाठी मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी आष्टीतल्या ग्रामीण पाणीपुरवठा योजनेच्या कार्यालयावर हातात कोंबडे घेऊन अनोखा मोर्चा काढला. आष्टीतल्या 172 गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेची कामं सध्या सुरू आहेत, परंतु ही सर्व कामं अतिशय संथ गतीने सुरू असून काही ठिकाणी अद्यापही कामाला सुरुवात झालेली नाही. तर अधिकारी आणि गुत्तेदार संगनमत करून या योजनेत मोठा भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप दरेकर यांनी केला असून अधिकाऱ्यांना कोंबडे घ्या पण काम पूर्ण करा अशी विनंती त्यांनी केली. योजनेचं काम तात्काळ पूर्ण न झाल्यास चक्क पाणी पुरवठा मंत्र्यांनाच कोंबडा भेट देणार असल्याचा इशारा देखील त्यांनी प्रशासनाला दिला आहे. तर दुसरीकडे यामध्ये दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी या मोर्चाच्या माध्यमातून केली.
गेले 4 वर्ष झालं आष्टी तालुक्यातल्या 172 गावामध्ये योजना चालू झालेली नाहीये. याचे कार्यारंभ आदेश 2022चे 12 महिन्यात काम 12 महिन्यात काम पूर्ण करण्याचं हे असतानाही या अधिकाऱ्यांनी संगनमताने याच्यामध्ये भ्रष्टाचार करून आष्टी तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला पाणी मिळू नये म्हणून हे अधिकारी जबाबदार आहेत. तर आमची यांच्याकडे मागणी आहे की बाबा कोंबड्या घ्या पण जलजीवनचं पाणी द्या. कारण यापूर्वी स्वजलधारा योजना झाली, जलस्वराजची योजना झाली, राष्ट्रीय पेयजल योजना झाली, पंतप्रधान पेयजल योजना झाली, भारत निर्माण योजना झाली, मुख्यमंत्री पेयजल योजना झाली. या कुठल्याही योजनेचं पाणी आष्टी तालुक्याला अद्याप मिळालेलं नाही. आत्ता सध्या ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला कोंबडी देऊन विनंती आहे की बुवा जलजीवनचं पाणी द्या. आणि याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत ज्यांनी वेळेत कामं पूर्ण केले नाहीत त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आज ह्यांना कोंबड्या देतोय, उद्या ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री जो कोणी असेल, कारण वर्षालाच मंत्री बदलतेत, जे कोणी असतील त्यांना आम्ही कोंबड्या भेट देऊन आमच्या मतदारसंघाला पाणी द्या म्हणून आम्ही मागणी करू.